विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगडमध्ये सुधागड पाली पंचायत समिती उमेद आणि कृषी विभागाच्या वतीनं पारंपरिक पट्टा आणि यांत्रिक पद्धतीनं भात लागवड तसंच मत्स्यपालन विषयक मार्गदर्शक कार्यक्रमांचं आयोजन. अनेक शेतकऱ्यांनी घेतला लाभ. नागपूर सुधार प्रन्यासचे विश्वस्त म्हणून आमदार कृष्णा खोपडे यांनी नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पदभार स्वीकारला. कोल्हापूर जिल्ह्यामधील शालेय स्तरावर गर्भाशय मुखाच्या कर्करोगाविरोधात लसीकरण मोहिमांचं आयोजन. या अभियानाला खुद से जीत हे नाव देण्याची वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची सूचना. चंद्रपूर शहरातील मध्यवर्ती रामबाग मैदानात नव्या जिल्हा परिषद इमारत बांधकामाला स्थानिकांचा विरोध. मैदान वाचवण्यासह वृक्षतोडी विरोधात नागरिकांचं वृक्षारोपण आंदोलन. माथेरान इथं वाहतूक नियम तोडणाऱ्या टॅक्सी चालकांविरोधात नेरळ पोलिसांची कार्यवाही. पस्तीस टॅक्सी विरोधात दंडात्मक कारवाई. पर्यटकांच्या सोयीसाठी नियमांचं काटेकोर पालन करायची पोलिसांची सूचना. आणि गोंदियात पोलीस मदत केंद्र आणि शासकीय आश्रमशाळेच्या वतीनं नक्षल दमन विरोधी सप्ताह शांतता रॅलीचं आयोजन. रॅलीत जवानांसह शालेय विद्यार्थ्यांचाही सहभाग.